नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाच्या UDISE प्लस पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज दिनांक तीस सप्टेंबर आहे आणि आजच्या दिवशी आपल्याला UDISE प्लसवर संपूर्ण कामे जे आहे ते पूर्ण करायचे होते. तर मित्रांनो, संच मान्यतेसाठी आपल्याला UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलवर संपूर्ण जे कामं होते ते करायचे होते, डाटा एंट्रीचे संपूर्ण कामे. तर मित्रांनो, त्या संदर्भात शासनाच्या शिक्षण विभागाकडून UDISE प्लस पोर्टलकडून अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे आणि तिथे डाटा एंट्री करण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मुदतवाढ कशी असणार आहे त्या पोर्टलवर संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला दाखवणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे आणि अपडेट असणार आहे UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलची. तर UDISE विद्यार्थी पोर्टलवर म्हणजे स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी डाटा एंट्रीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, UDISE प्लसच्या जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपण आलेलो आहोत. मोबाईलमध्ये मी ते जी साईट आहे UDISE प्लसची ते सर्च करून घेतलेली आहे. सुरुवातीचा इंटरफेस जो आहे तो अशा पद्धतीचा आपल्याला दिसणार आहे, log in for all modules. तर इथून आपल्याला प्रत्येक मॉड्यूलवर तिथे लॉग इन करता येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला तीस सप्टेंबरपर्यंत UDISE प्लसचं जे स्टुडंट पोर्टल आहे तर विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे काही कामं करायची होती आपल्याला संच मान्यतेसाठी ते संपूर्ण कामे आपल्याला तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करायची होती आणि तशा सूचना ज्या होत्या त्या वरिष्ठ स्तरावरून आपल्याला देण्यात आलेल्या होत्या. तर आज मित्रांनो, बऱ्याच बांधवांचे आपले कॉमेंट्स आलेले होते किंवा कॉल आले होते की सर आपल्याला आज ते सर्व करायचं आहे परंतु डाटा व्हेरीफाय वगैरे होत नाही आहे, काही कामं राहिलेले आहे. तर मित्रांनो, शासनाच्या शिक्षण विभागाकडून इथे आपल्याला एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती असणार आहे स्टुडंट पोर्टल जे आहे UDISE प्लसचं, तिथे आपल्याला हे जे डाटा एंट्रीचे कामं आहे हे संपूर्ण कामं करण्यासाठी तिथे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर पोर्टलवरच तशी सूचना आलेली आहे, त्यामुळे कुठलीही फेक न्यूज नसणार आहे ही. तर बघा, इथे आपण आता UDISE प्लसचं हे जे लॉग इनचं पेज आहे यामध्ये आपण स्टुडंट मॉड्यूल हे जे लॉग इन आहे यावर आपण क्लिक करणार आहोत आणि तिथे आपल्याला ती अपडेट दिसणार आहे. तर बघा, मी लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर UDISE प्लसचं हे विद्यार्थी पोर्टल आहे आणि इथून आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. तर इथे बघा मित्रांनो, वर आपल्याला एक सूचना फ्लॅश होत आहे, attention, the UDISE plus data entry period has been extended beyond thirty September and will remain open till thirty one October. म्हणजे मित्रांनो, UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलमध्ये विद्यार्थी डाटा एंट्रीसाठी आपल्याला तीस सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली होती आणि आता ते एक्सटेन्शन झालेलं आहे, ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आता ही जी मुदतवाढ असणार आहे मित्रांनो, ही एकतीस ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर एकतीस ऑक्टोबरपर्यंत मित्रांनो आपल्याला हे संपूर्ण कामे करून घ्यायची आहे. संच मान्यतेच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे, कारण बरेचसे कामं तिथे बाकी आहे. काही टॅब तिथे अजूनपर्यंत उपलब्ध झालेले नाही. जसं विद्यार्थ्यांचा डाटा व्हेरीफाय करण्यासाठी, सर्टिफाय करण्यासाठी तिथे अजूनपर्यंत टॅब नाही आहे किंवा ते होत नाही आहे. तर त्यामुळे आपणाला UDISE प्लसच्या पोर्टलकडूनच इथे जे मुदतवाढ आहे ते देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कुठल्याही आपल्या बांधवांना घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे. UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलमध्ये डाटा एंट्रीसाठी आता एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे, तिथे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सूचना आहे मित्रांनो, ती त्या पोर्टलवर फ्लॅश होत आहे. तर याचा अर्थ असा आहे की आपणाला आता तीस सप्टेंबरऐवजी एकतीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला हे संपूर्ण कामे करता येणार आहे. तर अजूनपर्यंत मित्रांनो काही जर आपले कामं बाकी असतील डाटा एंट्री संदर्भात विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थ्यांचा डाटा जो सर्टिफाय करायचा आहे तो होत नाही आहे, कारण तिथे ती सुविधा अजूनपर्यंत यायची आहे, त्यामुळे हे एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलची आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.